प्रभाग 5 मध्ये अपक्ष उमेदवारांची भव्य दिव्य रिक्षा रॅली, सुमारे 200 रिक्षांच्या सहभागामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मध्ये अपक्ष उमेदवार राजाभाऊ अलुरे, सरस्वती सुरवसे व शीतल झाडगे यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य अशी रिक्षा रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात आली. बाळे येथून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये जवळपास 200 रिक्षांचा सहभाग होता. रिक्षा रॅलीमुळे संपूर्ण प्रभागातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. या रॅलीचा शुभारंभ पाणीवेस तालमीचे चंद्रकांत वानकर व रामभैया जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. रॅली जय मल्हारनगर, अंबिकानगर, तोडकर वस्ती, संतोषनगर, खडक गल्ली, तालीम काळे कॉर्नर, पुणे रोडवरील मडके वस्ती, पुणे नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मिलिंद नगर, GM चौक, सम्राट चौक, जय मल्हार चौक, साठेचाळ, अवंतीनगर, वसंत विहार, लक्ष्मीनगर मार्गे शिवाजीनगर, शेगाव देशमुख वस्ती, शेगाव तांडा इथं फिरून पुन्हा जय मल्हार चौक इथं समाप्त झाली. रॅली दरम्यान अपक्ष उमेदवारांचा विजय असो अशा घोषणा देण्यात येत होत्या. रिक्षांवर लावलेले झेंडे, बॅनर आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता नागरिकांचं लक्ष वेधलं गेलं. अनेक ठिकाणी नागरिकांनी रॅलीचं स्वागत करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी विनय ढेपे, सुहास माने, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, अमोल झाडगे, मंगेश घुले, नाना शिंदे यांच्यासह सुनीता कोरे, अंजली गवळी तसेच युवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अपक्ष उमेदवारांनी विकास, पारदर्शक कारभार व सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी कटिबद्ध असल्याचं यावेळी सांगितले.
आज निष्ठावंताचा पॅनल म्हणून माझ्यासोबत माझ्या भगिनी शीतल अमोल झाडगे यांचं चिन्ह आहे कपाट व तसेच माझ्या दुसऱ्या भगिनी सरस्वती शिरीष सुरवसे यांचं चिन्ह आहे सफरचंद व मी स्वतः राजू अलोरे, माझं चिन्ह आहे ऑटोरिक्षा. या तिन्ही चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा म्हणून आज आम्ही सगळ्या जनतेला प्रभागातील आवाहन केलेलं आहे. गेल्या 8 दिवसापासून संपूर्ण प्रभागामध्ये मग शिवाजीनगर असेल, केगाव असेल, शिवाजीनगर तांडा असेल, देशमुख वस्ती असेल, लाड वस्ती, दस्तीनगर, ठोकळनगर, मेंगानगर, साईनगर, कमलेशनगर, नंदीमठ नगर, सुरवशनगर, संपूर्ण गावठाणमध्ये गणेशनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, प्रचंड प्रमाणात या भागातून आम्हाला वाढता प्रतिसाद मिळत असून जागोजागी आम्हाला लोकांनी स्वतःच ही निवडणूक हातात घेऊन आम्हाला लोकांनी एक आम्हाला विश्वास दिलेला आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून कोट्यावधी रुपयाचे कामं केलेत. त्यामुळं लोक म्हणतात की विकास काम करणारे हे खरे हाडाचे कार्यकर्ते आहेत. कारण गेल्या महिन्यात प्रवेश करून आमच्या समोरचे विरोधक गेल्या महिन्यात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून लोकांना खोटं सांगाल की आम्ही कामं मंजूर केली. त्यांनी कामाची वर्कआउट दाखवा, कुठलं काम मंजूर केलं दाखवा. ह्या बाळ्यात काम केलं असताना एका उद्घाटनचा एखादा फोटो तरी असेल तर आमची उमेदवार आम्ही मागवू. एवढं खोटं बोलून वर्षातनं 4 पक्ष बदलून आम्हाला सांगतात की हे कामं भाजपने केले, आम्ही केले. ह्यांनी पक्षातच मुळात गेल्या महिन्यात आले तर आणि असं खोटं सांगालेत. एक तर आमच्या उमेदवारी त्यांनी चोरल्या तर आमच्या ताटातला घास हिसकावून घेतलेत. बाळ्यातील जनता या 15 तारखेची वाटच बघायला आहेत, कारण अन्याय सहन करणार नाही पाळ्यातली जनता, हे आम्हाला विश्वास आहे.
आज जी रॅली काढली, ह्या रॅलीचा मार्ग कुठून कुठंपर्यंत होता?
आज ही रॅली संपूर्ण गावठाण, शिवाजीनगर, शिवाजी महाराज चौक, संभाजी महाराज चौक, मिलिंद नगर, बुधवारपेठ, जय मल्हार चौक, शिवाजीनगर तांडा संपूर्ण प्रभागामधून ही रिक्षा रॅली काढण्यात आलेली आहे. या रिक्षा रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.